संकल्प बोल के हम तो निकल पड़े, हर द्वार खोल के गगन कहे विजय भव। गगन कहे विजय भव।
संपूर्ण या ठिकाणी प्रवेशाकडे भुसावळ शहराचे लक्ष लागलेले असून काही वेळेत या ठिकाणी नितीन धांडे, राष्ट्रवादी नितीन धांडे व या ठिकाणी वरणगावचे माळी यांचा या ठिकाणी प्रवेश होणार आहे. सूत्राच्या माहितीनुसार या ठिकाणी आमदार संजय सावकर सुद्धा त्या ठिकाणी मुंबईमध्ये आहेत, त्यांना अधिवेशन होतं, त्यामुळे परवालाच त्या ठिकाणी मुंबईला गेलेले होते. काही वेळातच त्यांचा प्रवेश मुंबई येथील भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयामध्ये फडणवीस असतील किंवा बावनकुळे यांच्या हस्ते त्यांचा दोघांचा प्रवेश होणार आहे. परंतु भुसावळ शहरामध्ये नितीन धांडेंचा प्रवेश आज होणार, त्यामुळे सर्वत्र या ठिकाणी चर्चा उडालेली आहे. नितीन धांडेंनी या ठिकाणी राष्ट्रवादी का सोडली हा सर्वात मोठा प्रश्न या ठिकाणी उभा राहिलेला आहे. त्यामुळे ज्यावेळेस प्रवेश झाला नितीन धांडे भुसावळकर या ठिकाणी येतील त्यावेळेस आयबीएन न्यूज महाराष्ट्राशी विशेष संवाद ते साधणार आहे. परंतु आता तरी या ठिकाणी त्यांचा प्रवेश मुंबईच्या कार्यालयामध्ये भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयामध्ये होणार आहे. किती लोकांचा, किती नगरसेवकचा प्रवेश होतो हे सुद्धा बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. कारण मी कालच बोललो या ठिकाणी की जरांगे पाटलांचं आंदोलन या ठिकाणी समोर असल्यामुळे काही नगरसेवकांचा प्रवेश हा मागे पुढे होणार आहे किंवा काही लोकांचा नगरसेवकांचा प्रवेश या ठिकाणी थांबणार अशी माहिती सूत्रांची आहे. त्यामुळे आता तरी या ठिकाणी नितीन धांडेंचा प्रवेश हा होणार असून लवकरच हा संपूर्ण अपडेट तुम्हाला आयबीएन महाराष्ट्र माध्यमातून आम्ही दाखवायचा प्रयत्न आपल्याला करणार आहोत. हा संपूर्ण अपडेट तुम्हाला आयबीएन महाराष्ट्र माध्यमातून आम्ही दाखवायचा प्रयत्न आपल्याला करणार आहोत. त्यामुळे संतोष विशाल सोनूशी, आयबीएन महाराष्ट्र, भुसावळ.
हाय अंगावर खादी संग कामाची यादी, हाय अंगावर खादी संग कामाची यादी, अशी दमदार एंट्री आमच्या दादाची. आमचा दादा लई रुबाबदार रुबाबदार, अरे आमचा दादा लई रुबाबदार रुबाबदार.
गुणगान तुझे ओठांवर राहू दे, चरणी तुझ्या हे जीवन वाहू.
दे रे. नाथाचा नाथ तू, मायेची हाक तू, भक्तीचा नाद तू, माऊली तुझी दया.
कोणी भिडणार नाही, कोणी नडणार नाही, आपला जबराट दरारा हाय र. तुला कळणार नाही, तुला वळणार नाही, आपला डेंजर कारभार हाय र. का उडतोस र, भिडतोस र, कावळ्यांचा बनवून थवा. आपली टोळी हाय वाघाची र, तू खपशील नडशील जवा. तिथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा. तिथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.